अखेर जान्हवीताईने पॅडीदादाची माफी मागितली. काय वाटतं तुम्हाला? खरं खरं जान्हवीने पॅडीदादाची माफी मागितली? तिचं हे रडणं खरं होतं की खोटं होतं? तुम्हाला ना एक गोष्ट सांगतो. थ्री इडियट्स नावाचा एक चित्रपट आला होता मध्यंतरी, तो खूप गाजला होता. आता त्याच्यामध्ये पहिल्या वर्षाचा जेव्हा रिझल्ट लागतो ना, त्यावेळी राजू आणि फरहान हे जे दोघे जण आहेत, हे दोघे रिझल्ट बघतात. आणि ते रिझल्ट कसे बघतात रे? अगदी खालूनपासून सुरुवात करतात, कारण आपल्याला माहिती आहे की आपण अगदी खालतीच असणार आहोत आणि हे दोघे पास होतात. यानंतर राजू हा डोक्याला हात लावून बसलेला असतो. फरहान तिथे येतो, काय रे तो चतुर का रडतोय? फरहान तिथे येतो आणि फरहान त्या राजूला विचारतो की तो चतुर एवढा आरडाओरडा का करतोय, काय झालं असं? तेव्हा राजू सांगतो की तो सेकंड आला. फरहान बोलतो मग फर्स्ट कोण आला? तेव्हा तो सांगतो रांचो आला. आणि दोघे पण डोक्याला हात लावून बसतात. मित्रांनो, हीच गंमत आहे. मित्राला मित्राचं सुख कधीच बघवत नाही. तसंच बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज झालेलं आहे. मला काय सांगायचं हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये मोठा ट्विस्ट आलेला आहे. ट्विस्ट असा की अरबाजची कॅप्टन्सी पणाला लागलेली आहे. बिग बॉसने सगळी ग्रोसरी, सगळं बाथरूम वगैरे सगळं बंद केलेलं आहे आणि डिलेमा रूममध्ये अरबाजला बोलवलं आहे आणि त्याला सांगितलं की जर तुला ही सगळी ग्रोसरी पाहिजेत असेल तर तुला कॅप्टन्सी द्यावी लागणार आहे, कॅप्टन्सीला मुकावं लागणार आहे. त्यासाठी काय, तर तुला दोन लाख बीबी करन्सी देणार आहेत. तू जर कॅप्टन्सी दिली तर तुला दोन लाख बीबी करन्सी मिळेल, त्याच्यातनं तू सगळं काही खरेदी करू शकतो. आता इथे बिग बॉस नेहमीप्रमाणे ट्विस्ट आणतात. तो ट्विस्ट असा आहे की हे सगळं जर पाहिजेत असेल, तो ट्विस्ट असा आहे, तुला कॅप्टन्सी तर द्यावी लागणार आहे, मुकावी लागणार आहे, परंतु तुला ती कोणाला तरी द्यावी लागणार आहे. त्या बदल्यातच तुला बीबी करन्सी मिळणार आहे. मग तुझ्या चॉईस आहे, तुला कॅप्टन्सी पाहिजे की मग बीबी करन्सी घरच्यांसाठी. तर मग इथे तो व्यवस्थित अगदी निवडतो. तो सांगतो की मी कॅप्टन होईनच, पण मला सध्या माझ्या घरच्यांसाठी बीबी करन्सी पाहिजे किंवा मला माझ्या घरच्यांसाठी ग्रोसरी पाहिजे. तर ती निवड करतो आणि आपल्या मैत्रिणीला बड्डे गिफ्ट देतो. आज निकिताई तांबोळी यांचा वाढदिवस आहे. निकिताई, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आता निकिताई कॅप्टन झालेले आहे, सगळेजण टाळ्या वाजवतात. मात्र तिची सक्की चुलत जी मैत्रीण आहे ना, ती नाराज होते. नाराज म्हणजे एवढी नाराज होते की ती प्रचंड रडायला लागते. आता तिला असं झालं ना की उद्या नॉमिनेशन टास्क येणार आहे, माझी मैत्रीण सेफ झालेली आहे, मी नॉमिनेट झाल्यानंतर मी जर बिग बॉसच्या घराबाहेर गेली तर यानंतर मग तिला रडू कोसळतं. आता रडायला लागल्यानंतर तिथे आपला डी पी दादा जातो. डी पी दादा तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. त्या जान्हवीचं मत असं असतं की मला आता ते गिल्ट होतंय सगळ्या गोष्टी. गिल्ट का होत्या? गिल्ट का होतंय तुला? तुला वाटलं होतं की अरबाजला मी आता राखी बांधली, राखीचं गिफ्ट मला देईल अरबाज, अशा भरोश्यात राहू नको. अरबाज हा निक्कीलाच कॅप्टन्सी देणार होता. ते वैभ्याने पण लक्षात ठेवावं की अरबाज आपला नाही आहे. एवढे एका गोधडीत झोपताना तुम्ही रात्री सगळं चगळत बसता. वैभ्या लक्षात ठेव, अरबाज तुझा नाही आहे. जान्हवी आज मोठ्या ह्याच्यात असेल की यार आज मी राखी बांधली, अरबाजने कदाचित मलाच कॅप्टन्सी द्यायला पाहिजे होतं, पण अरबाजने कॅप्टन्सी दिली ती म्हणजे निकीला. याचंच त्या जान्हवीताईला वाईट वाटलं. आणि आता आपण नॉमिनेशनमध्ये पण जाणार, त्यानंतर शनिवार पण येणार, आपली मैत्रीण सेफ झाली, आपण नॉमिनेट झाल्यानंतर मग काय होणार, रितेश भाऊ येणार, हे सगळं कॉकटेल लोचा झालेला आहे. आणि मग तिला रडू कोसळा. आता बोलायचं काय? डीपी दादा समजवतो हे होणारच आहे, हा खेळ आहे, असं आहे तसं आहे. डीपी दादा ती का रडते त्याचं कारण वेगळं आहे. आता इकडे रडत असताना मग त्या पॅडी दादाला कळतं, पॅडी दादा तिथे जातो आणि मग ही सॉरी पॅडी दादा माझ्याकडनं असं झालं तसं झालं. बघा हिचं जे सॉरी होतं ना ते मनापासून नाही आहे. मागे पण फार वर्षाताईंना बोलली आणि नंतर मग पाय दाबत बसलेली, चुका करायच्या आणि त्यानंतर मग पांघरून घालत बसायचं. तुला आजच ही अवदासा का सुचली बरं माफी मागायची? कॅप्टन्सी टास्क संपल्यानंतर काल अख्खा दिवस गेला, आजचा अख्खा दिवस गेला, आज तुला संध्याकाळीच ही अवदासा सुचली का? कारण तिला कॅप्टन्सी मिळाली नाही. हा आहे प्रकार. आता ठीक आहे, पॅडीदादाने पण इथे मोठ्या मनाने माफ केलेला आहे, परंतु ही जी माफी आहे जान्हवीताईंची ही मनापासून माफी नाही आहे. रितेश देशमुख याच्यावरती नक्कीच बोलतील, सगळ्यांच्या कानफडीत मारत बसायच्या आणि नंतर मग सॉरी सॉरी सॉरीच्या लाडक्या चालणार नाहीये, असं थोडंसं रितेश देशमुखने सांगायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, जान्हवीताईंनी मनापासून माफी मागितली का हा एक गेम आहे? काय वाटतं तुम्हाला, जान्हवीताईंनी अगदी मनापासून माफी मागितली, खोटी खोटी माफी होती की अजून काय आहे? काय वाटतं तुम्हाला, खरंच जान्हवीला पश्चाताप झाला असेल का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.